Happy Makar Sankranti.
तिळगुळ खा, गोड गोड बोला.
संक्रांतीच्या सणाला सगळ्यांचा असतो मान, आनंद पाटील आहेत आयुष्याची शान.
हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सगळ्यात अगोदर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही जात आहोत हळदी कुंकू म्हणजेच मंदिरामध्ये ओवसण्यासाठी. तर आमच्या गावी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये ओवसण्यासाठी जातात, पण आता इथं जवळपास ते मंदिर नाही आहे, तर इथं जरीमरी माता देवीचं मंदिर आहे, तिथं आम्ही जात आहोत. माझ्या मैत्रिणी ज्या आहेत दुसऱ्या बिल्डिंगमधल्या त्या पण आहेत माझ्यासोबत. आम्ही सगळेजण मिळून तिथे जात आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे देवीचं मंदिर आहे आणि ह्या दोन्ही पण देवी आहेत, तर यांनाच आम्ही ओवसणार आहोत आज. आणि अभय आहे कॅमेरा धरण्यासाठी, प्रिया तर नाही आहे, त्याच्यामुळे.
उघड पाड घ्यायचा मोबाईल दे बाबा.
आम्हाला पण नाही मोबाईल कोणीच नाही आणला.
नाही, आम्ही गुगल करतो तोपर्यंत या तुम्ही. आरती ताट घेऊन या.
हा.
होय चिंग चिंग.
तिकडे नको जाऊ मैथिली. जा मावशी बस मैथिली. आई पशी बस. पल्लवी ए हिला बोलून.
झालं ये.
सगळेजण मला खरंच सांगते सँडल काढणं आरती घेऊन.
गावाकडे विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे ना, तिथे तर अक्षरशः रांग लागलेली असते ओवसण्यासाठी बायकांची. आणि सगळ्या मंदिरामध्ये बायकाच बायका पूर्ण भरलेल्या असतात. असं म्हणजे सगळे गावातील ओळखीचे आणि पूर्ण मंदिर भरलेलं खूप छान वाटतं. ते एक अनुभव वेगळाच असतो. आणि इथं तेवढी काही गर्दी नव्हती, पण आम्हीच होतो, त्याच्यामुळे आम्ही पण खूप एन्जॉय केलं.
पोरगी अंगावर गेली.
अंगावर
ती पडली का आई पडली बरं.
तुम्ही आल्या पडत पडत आधी नंबर लावला झाला.
मम्मी.
नाही, ताटात टाकायचं.
लाईक हा.
आम्ही वायाला नाही जाऊन देत.
पुढे घ्या का कसं कसं.
सगळ्यांचं झालंय ना, मावशी झालं.
ए, काय थांबा, इकडे बघा, इकडे बघा.
लगेच पूजा मी दिसत नाही.
उभं राहा पुढे, उभं राहा.
दिलं मला, दिलं.
नाही, फोटो नाही.
दिलं.
प्रोसेसिंग मध्ये गेलं.
दिले ना. सेव्ह केलंय का?
तिला माहिती
करू का तुमचं एक?
आहे. तुळशीच्या लग्नाला होता, त्यांनी आणलं होतं कापसाच्या म्हणून तसं ते तुळशीला घालतात सगळं.
हा, माझं आहे. अशाच जमणार.
चुंदडी हे वगैरे.
फक्त प्रेस करून ठेवायचं. प्रेस करा. इन्फिनिटी सिम्बॉल आहे आणि फक्त कॅमेरावर प्रेस करा.
नाही, मला काय प्रॉब्लेम नाही.
साडी
कशावर प्रेस करते?
कॅमेरावर झालं.
आणि कोणता आहे तू? काय करते?
इंस्टाग्राम.
गाव गाव ड्रायव्हर
झालं ना?
हम्म.
ड्रायव्हर.
तुमच्याकडे हे बी नाही आणत.
असं का?
मग तुमच्या नवऱ्याचं नाव तुम्हीच बोलसाल ना.
ते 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 बोल ते कसं लेखी ना.
आता बाई.
मग आपल्या मोबाईल Thank you, good girl.
बरं, जुने असले तरी चालते. एवढा अवघड पेपर नको. अभ्यास सांगितला तर मी लगेच बोलले असते. चला, ठीक आहे. गुलाबाचे फुल उमलते तळ्यामध्ये, संतोषरावांचे नाव घेते महिलांच्या गळ्यामध्ये.
वा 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 वा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
छान घेतलंय खरंच.
आता तुम्ही स्वतः मी असंच आहे.
मस्त आहे.
नाही नाही, बरं ये ग तू.
अरे नाहीच घेतलं. या तुम्ही जरा पुढे.
काय नाही, फक्त उतरवून नाव पण ठेवायचं आहे, ओटीत नाही घ्यायचं, ह्याच्यात ठेवून द्या.
इकडे फिरवा. बस की, बस की, बस. घरी गेला देते मग.
अरे, एवढा छान उखाणा घेतला आहे लक्षात.
परत एकदा.
नाही, नो रिपीट.
नाही नाही, परत.
आमच्याकडे
चांदीच्या वाटी दुभत्या दही, चांदीच्या वाटी दुभत्या दही, माझ्या
मिस्टर
नाव घे ना.
सही.
नाव घे की.
मिस्टरांचं नाव काय? हा? काय झालं मला?
दुसरं सांग.
हो, दुसरं काय नाव कसं
अगं सांग एक अजून.
पहिला काय घ्या, मिस्टर आपल्याला माहित आहेत ना.
अहो, नाव कसं घ्यायला सांगायचं माहिती आहे सगळ्यांचे नाव घ्यायचं.
बरं, डबल घे का आता?
बघा आता.
नाव सांग, नाव त्यांना ऐकायला.
घे, खा.
मिस्टर नको हा, मिस्टरांचं नाव घ्या आता.
भाऊचं नाव घ्या आमच्या.
पाच पण घ्या ना, पाच पाच. मजा येते, पण तुम्हाला माहित नाही कोणाचं चुकून टाकायला लागलं तर गेलं तर मजा.
चांदीच्या वाटीत दुभतं दही, माझ्या मंगळसूत्रावर आणून
आणि तुम्हाला लहानपणीचे आनंद ठेवलेलं नाव म्हणून
चला.
आम्हाला
माझ्या जाऊला मुलगा झाला आणि मला दोन तीन महिन्याचा फरक होता.
हो, नाव आहे ना.
तिने सुनील ठेवला म्हणून मी अनिल ठेवला नाव तिला.
आणि
मला आल्यापासून काही नाव नवीन नाव ठेवलं का काय?
नाही नाही कुंकू लावून घेतलंय म्हणून मी कुंकू नाही टाकत नाही आता लावत.
नाही नाही, अनिलच आम्ही अनिलच नावाचा वापर आहे फक्त इकडं.
काय नाव घे.
दोन्ही पण नाव
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, आदिनाथरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
तुम्ही एक एक उठा आणि त्यांच्या पुढे बसा आता.
जोरात हा, जोरात बोलायचं.
फाउंडेशनच हालत नाही ते.
अरे बाबा, क्या बात है, क्या बात है.
येत नाही, येत नाही. पहिला नंबर पल्लवी.
येत नाही म्हणले.
सरकार.
ते बघायचं.
नाव घेण्याचं टिंब टिंब म्हणून.
काकी बसून बनवतात गोड, सचिनरावांचं नाव घेते वाटताना तिळगुळ.
हो, वा, वा, क्या बात है.
आला आला आला.
त्याच्यामुळे नाव नाही येत नाही, पण आपला येईल ते घेते. आडात आड आडात पडे हवाई, सूर्यभान पाटील आयनारचे जावाई.
सगळ्यांचे झाले नाव घेऊन, तुम्हीच राहिले.
नाही झाली सगळ्यांचे. नाही, आपका नंबर कैसे हुक सकता है? चलो.
मेरा नंबर भी आएगा एक ना एक दिन.
एक नाही दिन नाही आज.
अभी इसी वक्त.
एक नाही दिन का कोण देखेगा?
चला घेणार आता.
सणाला सगळ्यांचा असतो मान, अनंत पाटील आहेत आयुष्याची शान.
क्या बात है, क्या बात है.
चला झालं?
अगं मालका बिना शान असते नसते ना. मालक असलं तरच छान राहते ना, नसलं तर कसं काय? त्यांच्याशिवाय शान नसते. तू उभी राहून सगळ्यांची अशी घेऊन घे ना.
नाही, मोठे आहेत ना, मोठ्यांच्या घेऊ द्या ना.
नाही तिला तिला ते मोठी नाही हो, तुम्ही आपण बराबरच आहे.
टू ऑल. तिळगुळ घ्या, गोड गोड.
सगळ्यांच म्हणा.
हॅपी.
ते नाही येत नाही. तर आता मंदिरातून आम्ही बसून आलेले आहोत. म्हणजे स- सगळ्याजणी मैत्रिणी असल्यामुळे, सगळेजण मिळून गेल्यामुळे खूप छान वाटतं. आणि हा सण पण आहे की असं सगळ्या बायकांनी मिळून साजरा करण्याचा. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हा सर्वांना आणखीन एक वेळेस संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा.
आशीर्वाद.
मम्मीला द्या की.
आशीर्वाद द्यायला ना.
हम्म, हम्म.
ठीक.
हम्म.